सालाबादाप्रमाणे स्वराज्य दुर्गनाथ प्रतिष्ठान कवलापूरतर्फे आम्ही यावर्षी विजयदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती बनवले. उद्देश हाच आहे की सर्वसामान्यपणे गावाच्या बाजूला गेलो तर आपण महिलांना किल्ले बघणं सोयीस्कर नाही आहे. पुरुष म्हणून, युवक म्हणून रोपलिंग, ट्रिप, वॉकिंग, ट्रॉकिंग बऱ्याच गोष्टी आपण करत असतो, पण महिलांनी बघणं गरजेचं आहे. ह्या उदात्त हेतून चालू केलेलं कार्य आज सोळाव्या वर्षात आपण पदार्पण करतो. तर तुम्ही आज बघताय विजयदुर्ग. विषय असा आहे की ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासाचा अभ्यास करतोय, तर छत्रपती शिवाजी महाराजांचं सगळ्यात महत्त्वाची ताकद होती गडकिल्ले. आणि गडकिल्ल्यांच्या माध्यमातून शिवाजी महाराजांनी अगदी मुठभर मावळ्यांशी बलाढ्य शत्रूंचा पाडाव करून आपलं हिंदू स्वराज्य घडवलं. पैकी ज्यावेळेला आरमाराचा विषय आला, समुद्रावरती जर राज्य करायचं असेल तर आपण ताकदीने लढलं पाहिजे. त्यामुळं सोळाशे त्रेपन्न साली शिवाजी महाराजांनी आदिलशहाकडून हा किल्ला जिंकून घेतला आणि पूर्वीचं नाव जे घेरिया होतं ते बदलून महाराजांनी विजयदुर्ग नाव दिलं. कारण एवढंच होतं की ही आरमार स्थापन केल्यानंतर ती सुरुवात झालेलीची विजय दौड घोडदौड ही इथनं चालू झाली. विजयदुर्गाचा विचार केला तर सुरुवातीचा जे आता बालेकिल्ला ज्याला म्हणतोय आपण, की पाच एकराचा किल्ला जे आतली तटबंदी दिसते तेवढाच अस्तित्वात होता. पण महाराजांची दूरदृष्टी होती की इतका छोटा किल्ला आपल्याला चालणार नाही, की आरमार जर मोठं करायचं असेल तर किल्ला बलाढ्य झाला पाहिजे, चिलखती झाला पाहिजे. त्यामुळे त्यांनी तिहेरी तटबंदी बांधून घेतली आणि आपलं आरमाराचं कॅपिटल, राजधानी किंवा इवन आत्ताच्या भारत देशाची आरमाराचं फाउंडर किल्ला जर म्हणला तर विजयदुर्गच का जिब्राल्टर म्हणतात, इंग्रज म्हणायचे त्याला जिब्राल्टर, की अभेद्य होता. अगदी शिवाजी महाराज गेल्यानंतर सुद्धा ऐंशी वर्ष कान्होजी आंग्रे आणि त्यांच्या वंशजांनी किल्ला आपल्या ताब्यात ठेवला. पण आमच्याच आपल्या आपल्यातल्या भांडणामुळे नंतरच्या काळात ते पाडाव झाला. इथं जर बघितला तर आपण ज्यावेळेला पूर्व बाजूला येतोय, थोडीशी जमीन त्या किल्ल्याला लागून आहे आणि त्याच्या बाजूला आपण खंदक दिसतोय. सहजासहजी कोणाची एंट्री जमीन मार्गे सुद्धा होऊ नये ह्या हिशोबानं होतं. पूर्वीचा मार्ग आत्ता जर इंग्रजकालीन त्यांनी बरेच पाडाव केलाय आणि त्यानंतर आपण जर आत्ता गेलो तर बाय रोड आपण बाय कार त्या अगदी पूर्व दरवाजापर्यंत जाऊ शकतो. पण पूर्वीची जर रचना बघितली तर गोल जरी फिरलं, प्रदक्षिणा घातली तर कुठल्याही बाजूने दरवाजे दिसत नाही की बाबा आतमध्ये जायचं कसं. तर पूर सुरुवातीला बघितला तर हनुमंत दरवाजा आहे, हनुमंताचं मंदिर आहे, छोटाच दरवाजा आहे बा अगदी, ते काही दिसत नाही. तिथनं पुढं गेलं की जीबीचा दरवाजा आहे, तोही तुम्हाला दिसणार नाही अगदी समोर गेल्याशिवाय.
हा आतला ना, हा आत आहे तो.
हां, हा छोटावाला हे शिडीचा दरवाजा आहे.
हा मंदिराच्या पुढचा.
हां हां तर संध्याकाळी झाली सहा वाजले की ती शिडी आतमध्ये ओढून घ्यायची, त्यामुळे एंट्री बंद. तिथं खंदक असायची, त्यामध्ये मग ते पाणी आहे, मगरी आहे, हे बरंच असायचं. त्यानंतर आतमध्ये गेलं तर जीबीचा दरवाजा आहे, ती अगदी तुम्हाला दिसणारच नाही, अगदी जवळ गेल्यानंतर दिसणार. की कारण एवढं होतं की भूमार्गे जरी समजा एक पाच सहाशे लोक एकदम जर पटकन आली, पळत पळत आली तर ते पन्नास लोकांना जाता नाही यायला पाहिजे, एकमेकाला ते रिस्ट्रिक्शन झालं पाहिजे.
हा.
जीबीचा दरवाजा आहे आणि अगदी जीबीच्या दरवाज्यातनं आत आल्यानंतर ज्याला आत्ता आत्ताच्या भाषेत आपण झेड प्लस सुद्धा समजतो, सिंगल, डबल, टिबल सुरक्षा व्यवस्था चेक करून तसं दोन्ही दरवाज्यातनं चेकिंग झाल्याशिवाय तुम्ही पूर्व दरवाजात येत नव्हता. तो मेन महादरवाजाला म्हणतोय किंवा यशवंत दरवाजा म्हणतोय.
यशवंत.
जोपर्यंत उंगली निर्देश करत नाही तोपर्यंत तुम्हालाही कळणार नाही की ते दरवाजा आहे तिकडं. तर हा पूर्व दरवाजा आहे किंवा आपण त्याला यशवंत दरवाजाही म्हणतो. त्या पद्धतीनं आहे. वरती गेलं की दारू कोठार आहे आणि सदर आहे. सदर म्हणजे मंत्रालय, तिथे सगळा आपला कारभार चालायचा. सदरचं वास्तू अशी आहे की त्याला अटॅच पलीकडच्या बाजूला पाग आहे. हां, त्याच्यानंतर कारकुनी बाहेरच्या बाजूलाच आहे, आतमध्ये सदर आहे. म्हणजे एकाच ठिकाणी सेंट्रल काम सगळं झालं पाहिजे. आलेल्या माणसानं काम करायचं आणि गड न फिरता बाहेर वापस जायचं. आता मला वेळ आहे म्हणून जरा फिरून येतो बाहेर, नाही चालणार. तुम्हाला काय जे म्हणतात ना की तुम्हाला जेवढं पास दिला तेवढंच काम करून जायचं. हां, सुरक्षेसाठी आहे. अगदी ह्या बाजूला बघितलं तुम्हाला खूप लढा बुरुज दिसतोय. नावाप्रमाणे खूप लढाच आहे, कारण का अगदी किल्ल्याच्या बाहेरच्या बाजूला आहे मोठाच्या मोठा. त्यावेळेला म्हणायचे की त्यावेळेला त्यावरती सोळा सॉरी बारा तोफा लावलेल्या असायच्या. म्हणजे आपण म्हणजे चारही बाजूनं, तर ते बारा बाजूनी तोफा आपण शत्रूवर करू शकतो. आणि हे बाहेर घ्यायचा उद्देश आहे की तो आपला मेन दरवाजा वाचला पाहिजे. अगदी शत्रूचा हल्ला झाला तर तिथंपर्यंत जातच नाही. कुठलीही बाजू, कुठलीही तोफ गोळा तिथंपर्यंत जात नाही. तसा हे जे आहे, ह्याची जर एंट्री बघितलं तर अगदी तळघरातनं गुहेत नाही. म्हणजे आपण आतमध्ये येताना मात्र आपण कुठलंही ओझं आपण घेऊन येऊ शकतोय, पण ज्यावेळेला वरती यायचं आहे त्यावेळेला एवढीच देऊळ आहे, असं असं करून जाईल. ते तिथं आम्ही दाखवलंय. हां, म्हणजे सहजासहजी तिथपर्यंत कोणी येऊन नाही पाहिजे. हे सगळं करत असताना चोर दरवाजा आहे, आजही अस्तित्वात असलेला बघायला आपल्याला मिळतोय की तिथनं गो अंडरग्राऊंड भूमार्गातनं गेलं तर त्या चोर दरवाजातनं अगदी त्या समुद्राच्या लाटापर्यंत आपण येऊ शकतो. त्याचं कारण एवढं होतं की आणीबाणीच्या वेळेला रसद पोच व्हायला पाहिजे किंवा वर्षभर ज्यावेळेला आपण धान धनधान्य काहीतरी आणलेलं आहे, तोफगोळा आहे, दारुगोळा आहे, तर हे छोट्या नावेतनं इथंपर्यंत आणायचं, इथनं डायरेक्ट वरती जायचं. हां, म्हणजे सुलभ. एवढ्या सगळ्या सुरक्षा यंत्रणेत पार करत इथपर्यंत यायचं नाही, तर इथल्या इथं लगेच जायचं. किंवा आणीबाणीच्या वेळेला आपल्याला बाबा आमच्या महिलांना बाहेर काढायचं आहे तर तेच ते पण ते सोयीचं व्हायचं. एकदम सत्तावीस बुरुज असणारा गड किल्ला आहे, पण पूर्वेच्या बाजूला आपण बघितलं तर बुरुजावरती बुरुज आणि त्याच्यावरती इमारती आहेत. हां, तर कारण एवढंच आहे की भूभाग आहे पलीकडं आणि पलीकडच्या बाजूला अरबी समुद्र आहे अथांग, तर त्याच्यावरती नजर ठेवायला यावं टॉवर बांधलेले आहेत, तीन तीन मजले, आणि त्यामध्येच आपल्या मावळ्यांना राह रहिवास पण तिथंच आहे. हां, हे सगळं करत असताना महाराजांची दूरदृष्टी, आज आपण कमोड सिस्टीम म्हणतोय, इंग्रजांनी आणली म्हणून कमोड म्हणतोय, पण महाराजांनी त्यावेळेला साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी बांधलेली कमोड अजून तिथं आहे, दगडात कोरलेले आहेत आणि ते शेजारी छोटे छोटे दगडात कोरलेले हौद पण आहेत. ते मल्टीपर्पज होतं की ज्यावेळी तो फोडत आहेत इतकं कानठळ्या बसणारा आवाज यायचा, तर ते बत्ती द्यायची आणि कानात बोट घालून ते पाण्यात आपण डोकं घालून बसायचं की जेणेकरून ते इम्पॅक्ट आपल्या कानावर नाही आलं, कान फुटून जायचे. आणि इतर वेळेला खर्चाचं पाणी आहेच. हे सगळं करत असताना जे हे घनची बुरुज आहे, बऱ्याच वेळी नाव आहे ती त्या त्या वेळच्या परिस्थितीनुसार दिलेले आहेत. खास शिवाजी महाराजांनी वय आपलं नाव कधी कुठे दिलेलं नाही, तर हे पडनाव आहेत. हे पर्टिक्युलर बाबा सदाशिव बुरुजच का, ही इतिहासात अशी काही नोंद नाही आहे. त्या त्यावेळच्या लोकांनी ती दिलेली आहेत. आपण वरती बा बालेकिल्ल्यात बघितलं तर बऱ्याच वास्तू आहेत, पण वास्तूमध्ये तुम्हाला महल दिसणार नाही. शिवाजी महाराजांच्या इतिहासात कुठल्याही गडकिल्ल्यावरती महाराजांनी कधीही महल बांधलेला नाही. हां, ते सदर असतील, रहिवास असतील, हां, वाडे असतील, त्या पद्धतीनं आहेत. आणि प्र प्रचंड पावसाचा एरिया असल्यामुळं सगळे स्लोपिंग रूप आहे. हां, पण दारुगोळ्याची जर कोठार बघितलं तर त्याच्यावर मात्र दगडी स्लॅब आहे. कारण एवढंच आहे की आतलं वातावरण हे मेंटेन राहिलं पाहिजे आणि सुरक्षित राहिलं पाहिजे. वरती आपण बघितलं तर जखिणीचं मंदिर आहे. जसं आपण कुठल्याही गडकिल्ल्यावर गेलो किंवा कुळदेवी असते तसं जखिणीचं मंदिर आहे. आता ते अस्तित्वात फार नाही आहे तिथं, फार चबुतरे शिल्लक आहेत, पण आपण ते प्रयत्न केला आहे पूर्ण दाखवायचा. आणि जखिणीच्या मंदिरात शेजारी एक मोठी तोप आहे, कलाल बांगडी जशी तोप आहे ना, बांगडी तोप ज्याला म्हणतात, तशी तिथे एक तोप आहे, तिचं नाव आहे जखिणीची तोप. अगदी पुढे गेलं तर विहीर आहे, गोडं पाण्याची विहीर आहे. त्यानंतर पाण्याचा हौद आहे, त्याला टाकं म्हणतोय आपण. त्याचं वैशिष्ट्य असं आहे की अगदी आयताकृती असलेला पण दोन्ही बाजूनं स्लोपिंग पायऱ्या आतमध्ये येत आहेत. त्या शेजारीच धान्य कोठार आहे. धान्य कोठार ज्याला आता आपण अंडरग्राऊंड किंवा बेसमेंट ज्याला म्हणतो ना कॉम्प्लेक्समध्ये, तसंच आहे की त्याचे फक्त आर्च बाहेर आहेत. थंड राहिलं पाहिजे, मेंटेन राहिलं पाहिजे आणि किमान दोन ते तीन वर्ष धान्य टिकलं पाहिजे या हिशोबाने बांधलेलं आहे. नंतरच्या काळात इंग्रजांनी त्याचा गेस्ट हाऊस म्हणून वापर केला. आणि इकडं ते विल्यम्स म्हणून एक सायंटिस्ट आले होते सूर्यग्रहणाचा अभ्यास करण्यासाठी. तर त्यांनी ज्यावेळेला सूर्यग्रहण सूर्याचा अभ्यास करतोय त्यावेळेला त्यांना कळालं की एक आवरण आहे वायूचं आणि त्याचं नाव आहे, त्यांनी नाव ठेवलं हेलियम म्हणून. तिथे एक पॉईंट आहे, एक कॉन्क्रीटचा कट्टा आहे, त्याला हेलियम पॉईंट म्हणतात. की तिथं बसून त्या माणसाला ते हेलियम वायूचा शोध लागला म्हणून हे हेलियम पॉईंट. त्याचा आपल्या इतिहासाशी किंवा महाराजांच्या इतिहासाशी काही संबंध नाही, पण तिथं अभ्यासाला आला, त्याला भेटला, ते ते पॉईंट तिथं आहे.
जरा हे हेलियम वायू म्हणजे वायूचा शोध लागला?
वायू वायूचा शोध तिथं लागला की ज्यावेळेला ते फोकस करून बसले होते तर त्यांच्या लक्षात आलं.
नाही, हेलियम जरा थोडंसं.
हां, तर तिथं ते पॉईंट आहे, एक कट्टा आहे, तर तिथं पण आहे.
हां. हां.
शेजारी आपण म्हणलं धान्य कोठार आहे, ते डबल मजली आहे बांधकाम.
हां. हां.
हां, अगदी हवेशीर आहे.
हां.
म्हणजे अगदी त्या तिथं जाऊन उभारलं तर अथांग सागर अगदी लांबपर्यंत, अरबी समुद्र लांबपर्यंत दिसतो. म्हणजे टेहळणी बुरुजाचं पण ते काम करतं. इकडं आपण बघितलं जसं आपण तोफलढा बुरुज आहे तसं सर्जा बुरुज आहे, एकदम कॉर्नरला आहे. आणि म्हणतात ना की लांबपर्यंत ते सगळीकडे आपल्याला नजर ठेवता येते. त्याच्या बाजूला गेलं तर शिंदे बुरुज आहे. आता हे शिंदे नाव का ठेवलं कधी वाचनात नाही आपल्या आलं, पण मग आपण म्हणतो ना एखाद्या मोठ्या माणसाचं शौर्य वगैरे त्याच्या आठवण म्हणून इथं आहे. छोट्या छोट्या इमारती तिथं आहेत की दारुगोळा साठवायला पाहिजे, पावसाची बाजू आहे तर थोडेसे रेस्ट घ्यायला आपल्या लोकांना आली पाहिजे, मावळ्यांना. तर छोट्या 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 तिथं आहेत. आणि हे सगळं करून ह्या ज्या वास्तू आहेत मोठ्या मोठ्या त्याला आपण काय म्हणतो की टॉयलेटची सोय जिथल्या तिथं केलेली आहे की बाबा ऑन ड्युटी असताना लोकांना म्हणतो ना आपण की त्यांना फ्रेश व्हायचं आहे तर त्यांना तिथल्या तिथं सोय केलेली आहे. आणि पण ते जे अंडरग्राऊंड पाईपलाईन केली ती बाहेर कुठे जाते कळत नाही. म्हणजे पूर्वीचे आपण बऱ्याच वेळेला आपण सोशल मीडियावर बघतोय की टॉयलेटची जे काय डक्ट केलेलं आहे त्या डक्टमधनं वर आलेले लोक आहेत आणि मग ते राजाचा पाडव केलेला आहे. तर तसं ते दिसू नये म्हणून ते महाराजांनी अगदी छोटे आहेत, नॅरो आहेत, पण ते कुठं बाहेर पडतात कळत नाही. हां, म्हणजे सॉलिड वेस्ट असू दे नाही तर लिक्विड वेस्ट असू दे, तर ते बऱ्याच गोष्टी बांधकामातच महाराजांनी केलेल्या आहेत. पुढच्या बाजूला आपण आलं तर शिखरा बुरुज आहे आणि अगदी बांधकामाला लागणारा चुन्याचा गाणा ते अजूनही अस्तित्वात तिथं आहे. त्याच गाण्याचा उपयोग करून अलीकडच्या काळामध्ये दुरुस्ती आपण केलेत त्या गडावरती. आता युनेस्कोची टीम येऊन गेली परवा दोन वर्ष या वर्षभरात, तर ते दुरुस्तीचं काम बऱ्यापैकी झालं असल्यामुळे गड हा अजूनही सुस्थितीत आहे आत्ता. आता युनेस्कोला जे बारा किल्ले गेले त्यापैकी एक विजयदुर्गही आहे. आपण आभार मानूया सरकारचे की या युनेस्कोच्या माध्यमातून गड किल्ल्यांचं संवर्धन होऊ दे आणि तुमचं आमचं वहिवाट तिकडे जास्त वाढू दे. अवेलेबिलिटी आहे पण सुख नसल्यामुळं, सोयी नसल्यामुळं आपण तिथं जाणं टाळतोय. म्हणजे अगदी आता आम्ही टॉयलेटला जायचं म्हटलं तर पुरुषांना अवघड आहे, मग महिलांचं तर फारच क्रिटिकल दिसतोय. तर तिथं ते सोयी होतील. इथं बघितलं तर अगदी ऐंशी फुटावरती समुद्र खवळलेला आहे, पण आतमध्ये गोड्या पाण्याची विहीर आहे, आरसी दिसतो. दर्या बुरुज आहे, जसं खूप लढा बुरुज आहे तसं दर्या बुरुज आहे. बाहेरच्या बाजूला आत आला आहे प्रोजेक्ट आणि अखंड या बाजूचे जे काही समुद्र आहे अरबी समुद्र, त्याच्यावरती राज्य करायचं काम, ह्याच्यावरती बऱ्याच तोफा लावलेल्या असाल. पुढच्या बाजूला आपण बघितलं तर राम बुरुज आहे, गणेश बुरुज आहे आणि त्याच्यानंतर मात्र हे रहिवास चालू होतोय बुरुजावरती की तिथं सैन्यांनी राहायचं आहे. हां, नंतरच्या काळात ते इंग्रजांनी ते हवा महल गेस्ट हाऊस म्हणून यूज केल्यानंतर हे सगळं करत असताना तुम्ही बघितलं तर महाराजांची दूरदृष्टी हा विषय एक आहे की बाबा चिलखती करणं किमान ऐंशी ऐंशी फूट उंच असणाऱ्या या बांधकाम आहेत, पण आजही एवढ्या समुद्राच्या तडकणाऱ्या लाटांच्या विरुद्ध लढून अजून तयार आहे. आपण म्हणतो ना अजूनही महाराजांची वाट बघतोय आम्ही आहे. <laughs> तर त्या पद्धतीनं आहे. विनंती एवढीच आहे की ज्या पद्धतीनं आपण दरवर्षी आपले सण सणावळी करतोय, देवदर्शन करतोय, वाऱ्या करतोय, जत्रा करतोय, पण ज्या राजामुळे सगळं करायचं भाग्य आपल्याला लाभलं आहे तर ते राजा अस्तित्वात नाही आहेत, पण त्यांची जी आशीर्वाद म्हणून जी आपल्यासाठी ठेवून गेलेत ना गडकिल्ले, त्यांच्या वाऱ्या आपण केल्या पाहिजे. चांगले गुडघे दुखत नाही तोपर्यंत किमान एक वर्ष केलं, वर्षाला एक, तर पन्नास तर नक्की होतील वयाच्या पन्नाशीपर्यंत. तर ते आपण एक गड किल्ला केला तर साडेतीनशे होते, पण पन्नास तर शंभर टक्के होतील. तर ते आपण तुम्ही करा आणि तुम्ही करणार आहे मला माहीत आहे की दरवर्षी तुम्ही जा. हां, तिथली ती माती जर कपाळाला लावली तर ते पडकं तोडकं मोडकं तुम्हाला काही दिसणार नाही, फक्त तुम्हाला दिसणार की हे महाराजांनी बनवलं आहे आणि हे आमच्यासाठी बनवलं आहे. तर तसं आहे. हनुमानाचं मंदिर आहे, शक्तीची देवता म्हणून प्रत्येक गड किल्ला महाराजांनी जिंकलेला असेल किंवा बांधलेला असेल तिथं ते शक्तीची देवी आणि त्यानंतर मारुतीचं मंदिर हे असतंच, तिथंही आहे. आणि बाकी महाराजांच्याबद्दल किती बोलावं आणि किती सांगावं, म्हणजे आपण म्हणतो ना सूर्याची काय म्हणतो त्याला चर्चा आपण सूर्याच्या समोरच उभारून करावं, एवढं मोठं आपण नाही आहे. पण जे अस्तित्व आहे गेली पंधरा वर्ष करतोय, हे सोळा वर्ष आपण आहे. आणि आम्ही फक्त हे गुगलवरनी बघून फोटो किंवा पुस्तक वाचून आम्ही करत नाही. आम्ही अभ्यास दौऱ्याला जातो. दर सहा महिन्याला, तीन महिन्याला, दोन महिन्याला आम्ही गडकिल्लेही फिरतो. तुम्हाला विनंती आहे की ते तुम्ही आत्मसात करा की बाबा कुठेही जग फिरा तुम्ही शंभर टक्के, पण जगाला देदीप्यमान करणारा राजा जे आपल्याच होता त्याच्या दर्शनाला कुठल्या तर गडकिल्ल्याला वर्षात एकदा जा. आणि ह्या आमच्यातनं तुमच्याकडे, तुमच्यातनं या पिढी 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 पुढे जायला पाहिजे.
पुढे हे किल्ला करण्याचा उद्देश काय आहे तुमचा?
उद्देश इतकाच आहे की सर्वसामान्यपणे बघा, बारा कोटी लोकसंख्येचा महाराष्ट्र आहे म्हणतोय आपण. हां, बारा कोटीतले किती लोक गडकिल्ले फिरायला जात आहेत? हां, मग आम्ही म्हणतो चालेल दोन कोटी जात असतील. त्या दोन कोटी आम्ही पण आहे, पण दोन कोटीतले काय भावनेनं कोण जाते माहीत नाही. कोण ट्रिप म्हणून जाते, कोण काय म्हणून जाते, कोण काय, बऱ्याच गोष्टी आहेत ना. आपण म्हणतो ना कपल फिरणारे लोक आहेत, हां, निवांतपणा मिळतोय, आडोसा मिळतोय म्हणून जाणार आहेत. पण आमचा उद्देश इतकाच आहे की तिथं आपली वहिवाट वाढली पाहिजे. त्याची जी प्रेरणा आहे ना, त्याची ऊर्जा आहे की महाराज तिथे येऊन गेले आणि त्यांनी ते सगळं बनवलं, ती आपल्यात आली पाहिजे. आणि जग जिंकण्याची ताकद आपल्यात आपल्यात मानसिकता निर्माण झाली पाहिजे. हां, हे उद्देश आहे. आणि समाजाने तिथं जायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं महिला वर्ग, पन्नास टक्के आरक्षण समाजाने दिलंय, हां, आता सरकारने दिलं लोकशाहीनं, पण महाराजांचं पन्नास टक्के नाही आहे. आऊसाहेब त्यांची सगळे सर्वस्व होतं. त्यांनी सांगावं लोकसत्ता म्हणतोय आपण, ते मातृसत्ताक होते, त्यावेळची परंपरा होती, ती आपण टिकवली पाहिजे. त्यांनी सांगावं, महासाहेबांनी सांगावं, हे मला हे हा ध्वज मला बोचतो डोळ्याला, मला नको आहे. दुसऱ्या दिवशी तो ध्वज तिथे दिसणार नाही, माझा आलोच. तर ती प्रेरणा आहे ना, ती ताकद आहे, ती दुर्गाचा अवतार. तसं हे हे सुद्धा दुर्गाचे अवतार आहेत. हां, घरची लक्ष्मी आहे, तसं माझ्या खिशातली लक्ष्मी मला प्यारी आहे, पर्समधली लक्ष्मी प्यारी आहे. हां, तशी घरातली लक्ष्मी ते आहे तर भाकरी आहे मला. हां, घर म्हणून सांभाळण्याची ताकद आहे. पण ही सगळी प्रेरणा इकडची गडलक्ष्मी, ती शिवलक्ष्मी आहे, ती देणार आहे. उद्देश तोच आहे की तुम्ही तिथं जायला पाहिजे. <laughs> जी.
नाही, खूप छान. आणि कारण अं, म्हणजे तुम्ही नवीन परंपरा सुरू केली मंडळानं, कारण का अं, तर आम्ही किल्ले बनवायचे त्यावेळेला आम्हाला हा माहीत नसायचं की बाबा किल्ला पहिला बघून यायचा आहे किंवा ते सगळ्या मांडणी व्यवस्थित करायची आहे.
हां. होय.
आम्हाला काय वाटायचं की आम्ही दगड रचून घेणार, चिखल मारणार आणि आपला तो किल्ला तयार झाला.
हां. हं. हां, एक अ, काल्पनिक असायचं ते सगळं.
पण हा काल्पनिक त्या फॉर्मॅटमध्ये असायचं. मग नंतर नंतर गोष्टी समजायला लागल्या की हे असं पण असतंय आणि हे असं करायला पाहिजे.
हां. हां.
तर मला वाटतंय, मला कळतंय असं तुमच्या इथं नवीन नवीन किल्ले आणि एकदम बेस्ट मध्ये म्हणजे हा
जी. आणि बघा, आमच्या संस्थेला पंधरा वर्ष पूर्ण झाली, आता सव सोळा वर्ष आहे. तुमच्याही आमच्याकडनं अपेक्षा वाढल्या, जसं आमचं वय वाढलं ना आता, की ह्यांनी केलेला किल्ला ठीक आहे की त्यांच्या वैचारिक अधिष्ठानाप्रमाणे करतील, पण तुम्ही ज्यावेळेला आमच्याकडे बघायला तुम्ही म्हणणार ना तुमचं अधिष्ठान वेगळं आहे, फाउंडेशन वेगळं आहे, तुम्ही चांगलंच दिलं पाहिजे आणि हे अपिलिंगच झालं पाहिजे.
हा
आज जर त्या कौलांची रेस दिला दिसली नाही तर तुम्ही म्हणणार ना की पत्रे घातलेत का काय, त्याला पत्रे नव्हते, तर ती कौलांची रेस दिसलीच पाहिजे मला. हां, आता तुम्ही बारकाईने लक्ष दिलं तर ह्या बाजूचा तटबंदी तुम्हाला काळी दिसणार आहे.
हम्म.
हां, पलीकडची बाजू थोडीशी फेंट आहे. कारण तुम्हाला सांगतो की हा पावसाळ्यातला विजयदुर्ग आहे. पावसाळ्याच्या वेळेला पावसाची बाजू ही सगळी आहे ह्या बाजूची आपली, हां, म्हणजे आपण म्हणतो ना दक्षिण पश्चिम, आणि त्याच्या पडणाऱ्या पावसाच्या पाण्यामुळे त्याच्यावरती वाढलेले गवत आहे, फंगल आहे, हे का, त्याच्यामुळे ती काळपट दिसते.
हा हा
आणि ज्यावेळी पूर्वेला येईल हळूहळू येईल तसं त्याचे कलर बदलणार आहे. मग ही डिटेलिंग आम्ही पुढे सांगणार आहे.
या पुढच्या पुढच्या पिढीला काय संदेश देणार आहे तुम्ही?
ह्यांना एक सांगतोय की मोबाईलमध्ये बघायचं, अभ्यास करायचा गड किल्ल्यांचा आणि मोबाईल स्विच ऑफ करायचा आणि राड हात करून घ्यायची. मो <laughs>
किल्ला केला की नाही? काकांना सांग की किल्ला केला की नाही तू? की होय नाही बोल की. चालते बरं.
आणि करतायत त्यांना ते.
आपला मंडळ मंडळाबद्दल एक मिनिट सांगा की मंडळाचं वाटचाल आतापर्यंत.
हा. आता बघा की बऱ्याच वेळेला पुण्यासारख्या सारस्वतांच्या ह्या शहरामध्ये आम्हाला बोलवत आहेत की तुम्ही एक सेमिनार घ्या आणि शाळेमध्ये सांगा की कसे गडकिल्ले बनवायचे. गडकिल्ले बनवायला महाराष्ट्रातल्या मुलांना सांगायला लागत नाही, त्यांच्या त्या जीन्समध्ये आहे, नाही का. फक्त त्यांना तुम्ही पालक म्हणून पुश करा की तुम्ही बनवा, तुम्हाला काय माती पाहिजे ना आम्ही कुठनंही आणून देतो, पण तुम्ही बनवा, आहे का. बाकी शाळेच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांना आम्ही विनंती करतो की ट्रिप करताय ना त्यात एक कुठला तरी गड किल्ला तुम्ही ठेवा, वॉटर पार्कला जावा, कुठेही जावा, कुठेही जग फिरा, पण त्याबरोबर एक गड किल्ल्याचं दर्शन पोरांना दाखवा की ती प्रेरणा तिथनं आली पाहिजे.
बरोबर.
हां, आणि साधं गणित सांगतो, तुम्ही ॲज अ फॅमिली तिथं गेला, पडके किल्ले आहेत मान्य आहे, पण डोळे झाका, पहिल्या पायरीवरती गेल्यानंतर नमस्कार करा, शिवाजी महाराजांना आठवा, आणि तुम्ही आठवा की शिवाजी महाराजांनी सदरेवरती तुम्हाला बोलवलेलं आहे आणि तुम्हाला बोलवलेला माणूस येऊन गेला की महाराजांनी बोलवलं तुम्हाला सदरेवरती. जसं आपल्या कलेक्टरनं बोलल्यानंतर आपण अलर्टमध्ये असतो, तुम्ही तिथं विचार करा की महाराजांना सदरेवर भेटायला जायचं आहे. तुम्ही आपल्या पण तुमचे ते सदरे बदलतील, मानसिकता बदलेल, आउटफिट बदलेल, मानसिकता, आणि तुम्ही मग ते पायऱ्या चढताना तुम्हाला लक्ष दिलं, अरे मी तानाजी मालुसरेच आहे, महाराजांनी बोलवलंय, मुजरा, ज्येष्ठ भेटले मुजरा, आणि त्याला ते मग इमारती पूर्ण होतील हो.
हो
आणि मग ते झरोक्यातनं कोणतरी महिला बघतील, सरदार आले, सरदार आले, डोक्यावरचं पदर सांभाळतील, संचारेल तुम्हाला.
हो हो नक्की नक्की. ते संचारेल अंगात.
त्यावेळेला ते पडकं दिसणार नाही, त्यावेळेला तुम्हाला एकच दिसणार, महाराज सदरेवरती बसले आणि मला जायचं आहे, मुजरा करायचा आहे, आऊसाहेबांनी बोलवले मला.
हो अगदी बरोबर.
ही ही मानसिक, हां, त्यावेळेला तुम्हाला ते पडकं बिडकं काय आठवणार नाही.
हा हा भाव जागृत करणं. हा हो हो
हां, मग आम्ही तर म्हणतोय मनुष्य जन्म एकदाच मिळतो हिंदू धर्माप्रमाणे, आम्हाला मिळ आम्हाला मान्य आहे. पण त्यावेळेला जी काही लोकं असतील त्यावेळेला त्यांच्या कुठंतरी पदस्पर्श माती म्हणून, पान म्हणून किंवा अगदी माकड म्हणून, सरडा म्हणून त्यांचा आम्हाला कुठंतरी लागलाय, म्हणून ही पुण्याचं काम आम्ही आता करतो.
बरोबर बरोबर.
हां, त्याला आम्ही होतो का नाही माहीत नाही, पण काहीतरी पुण्याई आहे म्हणून आपण करतो.
अ, हो. किल्ला बनवायला किती दिवस लागले?
किल्ला बनवायला किमान आम्हाला हे दीड दीड महिना लागला. त्याच्या त्या कंटेंटवर आहे, नाही तर किमान दीड दोन महिना लागतोच.
दीड महिने. हां.
कारण का हे कुठलंही यातलं मटेरियल आपण विकत आणलेलं नाही आहे.
बरोबर.
हां, अगदी कुठलंही विकत आणले, हँडमेड आहे, त्यामुळे त्याला वेळ जातोय.
हां.
हां, नाहीतर असं ऑर्डर दिले, बनवले, आणले असं नाही आहे. शंभर टक्के आपण इथंच बनवतो. दररोज सकाळी आपल्या भाकरीच्या का पाठीला यायचं, संध्याकाळी वापस यायचं, जेवण वगैरे करून दहा वाजता बसायचं, अडीच तीन वाजेपर्यंत एखादा पार्ट बनवायचा, घरी जाऊन झोपायचं आणि परत भाकरीच्या पाठीमागे.
होय.
<laughs> हां.
नाही, अ, तुमचं धन्यवाद. कारण का आता हल्लीच्या जनरेशनला काही लोकं जिथं गेले नाहीत, त्या लोकांना पूर्णपणे असं डोळं भरून बघायला मिळतंय आणि एका व्ह्यूमध्ये बघायला मिळतंय.
हं. तुम्हाला मोठेपणा सांगतो की बरेच तुमच्यासारखी पालक आहेत, फॅमिली आहेत, इथला व्हिडिओ करतायत आणि दादा आम्ही जाऊन येतोय बरं का, आता आहे आम्हाला सुट्टी, शंभर टक्के आता विजयदुर्गच आहे.
हां. हां.
तिकडे गेल्यानंतर ती शिक इथं जसं सिक्वेन्सनं काढलाय व्हिडिओ त्या सिक्वेन्सनं बघतात, सगळं बघायला मिळालं बघा.
हां, हां.
पण एखादा पॉईंट राहिला ते जरा आम्ही सांगतो त्यांना तिथे जाऊच नका अजिबात, कारण का तिथले श्वापदं माहीत नाहीत, तिथले साप माहीत नाहीत, कच म्हणजे म्हणतो ना आपण की जंगल माजलं तिकडे जाऊच नका.
हां, हां. बरोबर. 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 हां.
पण किमान एक तिथं कोण त्याला आपण काय म्हणतोय की सांगणारं गाईड नाही आहे.
हां.
मग आम्ही केलेल्या ह्या प्रतिकृतीवरती बनवलेल्या व्हिडिओवरनं तुम्ही तिथे फिरून आला, त्याचं समाधान तुम्हाला किती हे छान वाटलं बघा, त्याच्यामुळे आम्हाला गाईडलाईन मिळाली, बरं झालं. हां, तर हां, तर तुम्ही विजयदुर्ग जाऊन या.
चालेल, खूप छान माहिती दिली. धन्यवाद. Thank you.
<chuckles> आणि विजयदुर्गाच्या बाहेर आलं की दोन किलोमीटरवरती रामेश्वर मंदिर आहे. हां, तर इतकं सुरेख आहे, लाकडी काम आहे आणि एंट्रन्सच असा खोदाई केलाय, पारेनं दगड खोदाई करून अशी एंट्री आतमध्ये.
हां.
हां, तिथेही उत्कृष्ट आहे एकदम वातावरण आहे. तुम्ही तिथे गेला तर तुम्ही विसराल सगळं जग.
हं.
रामेश्वर मंदिर आहे, तेही करा.
हो. चालेल. ओके.
जैतापूर जवळ आहे, ते कातळशिल्प आहे.
हां, हां.
ते बऱ्याच वेळेला आपण ऐकतो ना, कातळशिल्प त्या वायनरी रिफायनरीमुळे जाणार आहे दंगा, तर तेही तुम्ही बघून या.
हां. हां, हां, हां. बरोबर. हां.
म्हणजे असं नाही की बाबा तिथंच गेलो आणि तेवढंच बघायला, बाकी काही नाही आहे. राजापूरला ते कुंड बघायला जाऊ शकता तुम्ही.
हो.
तिथनं दहा पंधरा किलोमीटरवरती जयगड आहे.
हो, हो.
हां, पोट भरून आहे. महाराष्ट्रात आल्यानंतर सगळं आहे हो, फक्त आपल्याला भूक पाहिजे.
<chuckles> हां.
<laughs> जी जी, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.